राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं शासनाकडून मराठा कुटुंबांचा सर्वे करण्यात आला. या पाठोपाठ आता राज्यात खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांची माहिती संकलित करण्याचं काम शासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलंय. यासंबंधीची माहिती संकलित करण्याची जबाबदारी जिल्हा परिषदेवर सोपवण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषदेनं केलेल्या विद्यार्थी सर्वेमध्ये जिल्ह्यात पहिली ते 12वीच्या वर्गात शिकणाऱ्या खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांची संख्या 3,99,000 इतकी आढळून आली आहे. अंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे पाटील यांच्या प्राणांतिक उपोषणामुळे राज्यात 3 महिन्यांपूर्वी मराठा आरक्षणाचा प्रश्न चांगलाच गाजला. यातून राज्य शासनानं विधिमंडळाचं एकदिवसीय अधिवेशन बोलावलं आणि मराठा समाजाला शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या निकषावर 10% आरक्षण जाहीर केलं. अर्थात या आरक्षणातून मिळणाऱ्या सोयी सवलती न्यायालयीन आदेशाच्या अधीन राहूनच असतील, हेही शासनानं त्याचवेळी स्पष्ट केलंय. यासाठी राज्य मागासवर्ग आयोगानं मराठा समाजाविषयी संकलित केलेली माहिती महत्त्वपूर्ण ठरली. या पाठोपाठ आता शासनानं गेल्या 2 वर्षात जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असलेल्या सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांची माहिती संकलित करण्याचे आदेश दिले आहेत. शासनाच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेनं केलेल्या सर्वेमध्ये अनुदानित, विना अनुदानित आणि खाजगी शाळांमधील पहिली ते 12वीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची माहिती संकलित केली आहे. यामध्ये जिल्ह्यात एकूण 6,49,109 विद्यार्थी संख्या असल्याचं आढळलंय. त्यामध्ये खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांची संख्या 3,99,220 इतकी आढळली आहे. या पाठोपाठ ओबीसी विद्यार्थी संख्या 1,55,382, अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थी संख्या 91,090 तर अनुसूचित जमातीमधील विद्यार्थ्यांची संख्या 3,417 इतकी असल्याचं आढळून आलंय. दरम्यान एकीकडे निवडणुकीच्या कामाचा बोजा असताना सर्वेक्षणाच्या कामाला जुंपल्यानं शिक्षकांमध्ये नाराजी आहे.